हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. सो आज आहे फ्रायडे, हा फ्रायडेचा ब्लॉग आहे. त्यानंतर आज आम्ही खाणार आहोत मस्त बोंबील आणि प्रॉन्स. सो आम्ही संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केले, सकाळपासून काहीच नाही केलं, गडबड गोंधळ एवढंच होतं. तर संध्याकाळी मी गेली ताईकडे Hair Cut करायला. सो घरीच मी Hair Cut करते, फक्त you cut आणि पुढून जस्ट कट करून घेते. तिचे काय काहींचे हात चांगले असतात, काय काहींचे हात चांगले नसतात हेअरकटसाठी. कारण की मी फर्स्ट टाईम जेव्हा कट केलेले तेव्हा केस अजिबात वाढली नाही, त्याच्यासाठी खूप वर्ष लागली केस एवढी मो-, एवढी मोठी होण्यासाठी. त्याच्यामुळे खर्च पण कमी होतो, काहीच खर्च होत नाही. आणि बाहेर गेलं तर अशी केस आणि लेंथ पण खूप कमी करून टाकतात. त्याच्यामुळे घरच्या घरीच मी केस कट करते आणि कशी केस कर कट कट करते ते तुम्ही आता बघालच आणि बघत राहत राहाल. सो ह्याची बघा मस्ती, तिकडे गेल्यावर पण त्याला बॅट बॉल खेळायचं असतं, दादासोबत खेळायचं असतं. आणि तिकडे त्याला तिकडून ताईकडे गेलो ना की तिकडून त्याला यायची इच्छाच होत नाही, कारण की गट्टू दादासोबत बॅट बॉल खेळायचं असतं, गुड्डी दीदीसोबत काय ना काय त्याची मस्ती वगैरे चालूच असते. मग तिकडून आलं की आम्ही एकदम सॅड होऊन जातो. आणि अशा प्रकारे माझी Hair cut खूप छान रीतीने झालं आहे. तिला पुढून पण मी Hair cut करायला सांगितलं आणि Hair cut केलं आणि लगेच आम्ही तिथून निघालो. आणि सकाळीच ताईला सांगून ठेवलं होतं की मी तुझ्याकडे Hair cut करायला येणार आहे, सो तुम्ही बोंबील आणि प्रॉन्स घेऊन ठेव. तर तिने घेऊन ठेवले, क्लीन पण करून ठेवले होते.
Hair cut म्हणजे मी म्हणजे ताईकडूनच कट
आणि तुम्हाला मी दाखवते की कसे Hair cut केले आणि पुढून पण थोडेसे Hair cut करून टाकले, जे आपण त्याला फ्लेक्स बोलतो त्याच्या तसे. आणि बघा अशा प्रकारे सर्व तिने क्लीन एकदम जसे आपण करतो तसे क्लीन पण करून ठेवले आणि फ्रीजमध्ये भरून ठेवले. थोडेसे प्रॉन्स होते ते Akshitसाठी आणि बोंबीलसाठी मी आज खूप काय काय वेगळं करणार आहे. सो ती ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की बोंबीलची काय रेसिपी मी करणार आहे. आणि हे ना बोंबील मी पाट्याखाली ठेवणार आहे, म्हणजे जड वजन खाली बोंबील ठेवले ना की फ्राय पण एकदम कुरकुरीत होतात, नाहीतर मग असेच जर टाकले तर मग ते ना, अ, तेव्हा तव्याला चिकटतात. माझे फर्स्ट टाइम असे झाले होते, तव्याला चिकटले होते, त्यामुळे ना Bombil Fry करताना मी एकदम काळजीपूर्वक करते, कारण की ते तव्याला चिकटले तर मग तर खाण्यामध्ये काही मजाच येत नाही. आणि हे प्रॉन्स आहेत ना ते मी हा दोन भाग केलेत, एक, अ, अक्षितला फ्राय, Akshitसाठी फ्राय करण्यासाठी आणि जे आहेत ना ते बॉम्ब बोंबीलमध्ये ना, अ, भरण्यासाठी. सो मी बो-, भरलेले बोंबील आज ट्राय, ट्राय करणार आहे. त्यासाठी बघा त्याच्या बोंबीलमधला जो काटा असतो ना तो आता मी काढते, पूर्ण काटा काढून टाकायचा, कारण की आपण जर त्याच्यामध्ये काटा जर ठेवला तर, अ, आपण जेव्हा भरतो आणि जो दाताखाली आला तर मग नाही चांगले वाटत, कारण की काय काय जण बोंबीलमधले पण काटा खा-, खातात. पण मी जे काटा असलेली मग फिश असते ना ते अजिबात लहानपणापासून अजिबात खायला सुरुवात नाही केली. फक्त चार पाचच फिश असतात ते मी खाते. त्याच्यामधले मोस्ट, मोस्टली मला आवडतं ते प्रॉन्स, मुशी ह्या हे फिश भरपूर आवडतात. बघा अशा प्रकारे मी तो काटा आता कट करून घेते.
आणि एकदम ते क्लीन वगैरे करून घेतलेत. आणि बघा अशा प्रकारे वजन ठेवलं आहे त्याच्यावरती आणि त्याच्या खाली मी हळद, लिंबू आणि मीठ हे सर्व दहा पंधरा मिनिटांसाठी ना मॅरिनेट करण्यासाठी मी साईडला ठेवले. आणि बोंबीलला पण सेम केलं आहे मी, थोडीशी हळद, मीठ आणि लिंबू हे सर्व पिळून ना जड वस्तू त्याच्यावरती ठेवले, जेणेकरून त्याचा जो पाणी आहे ना तो निघून जाईल. मी बघा इथे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, लसूण हे सर्व ना कट करून घेतले, एकदम बारीक चिरून घेतलेत. आणि ना ह्याच्यामध्ये आता जे प्रॉन्स मी साईडला करून ठेवले होते, जे छोटे छोटे होते, ते आता मी एकदम बारीक चिरून घेते. त्याची एकदम भाजी बनवायची आपल्याला, त्यामुळे एकदम बारीक चिरून घ्या. हे पण मी फर्स्ट टाईम करते बरं का, मी काय एक्सपर्ट नाही आहे रेसिपी दाखवण्यामध्ये, पण जे करते ते मी तुमच्याशी शेअर करते. पण खूप टेस्टी झाली होती. मी एक खाली फो चार केल्या एकूण, बाकी सर्व मी फ्राय केले नॉर्मली. पण की फ्राय करण्यासाठी मला हे होतं की चांगलं होते की नाही होतं आहे. जर चांगलं झालं तर मग वेल अँड गुड, नाही चांगलं झालं तर मग ते फ्राय केले ॲटलिस्ट खाऊ शकतो, म्हणून मी नॉर्मल फ्राय करून ठेवले साईडला. आणि हे त्यातले चार केले, त्यातले एक मी खाल्ले आणि तीन प्रशांतला दिले. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्याची रिव्ह्यू कळेल की हे कसं झालं होतं. आणि माझं एक हे आहे की जे काही चांगलं होतं ना ते मी खूप कमी बनवते, आणि जे जास्त जे जास्त असतं ना ते काय नाही काय त्याच्यामध्ये निघतंच की मीठ कमी आहे, हे कमी आहे, ते कमी आहे, तिखट आहे, तिखट कमी आहे. जर खूप कमी बनवते ना ते टेस्टी बनतं, असं आहे माझ्या हिस्ट्रीमध्ये. सो बघ अशा प्रकारे सर्व मी बारीक करून घेतले. आणि हे सर्व ना फ्रीजचे ऑर्गनायझर आहे ते आता मी फ्रीजमध्ये ठेवते. लसूण, कोथमीर, कढीपत्ता आता हे सर्व बारीक चिरून घेते. आणि ना तुम्ही ते एका प्लेटमध्ये बघत असाल की मसाला, रवा, तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन, हळद आणि मीठ असं सर्व ना फ्राय फ्राय करण्याचं मटेरियल मी ना एका साईडला करूनच ठेवलं होतं. आणि सकाळ दुपारी मी भाकऱ्या पण भाजून ठेवल्या होत्या, कारण की ताईकडून आल्यावरती ना घाईघाई नाही व्हायला पाहिजे जेवण बनवायची, नाहीतरी आम्हाला जवळजवळ सव्वा आठ साडेआठ झाले. आम्ही जेमतेम आठ साडेआठपर्यंत जेवायला बसतोच. Akshitला तर आठ आठ सव्वा आठपर्यंत त्याला जेवण देतेच देते जेवायला. बघा अशा प्रकारे आता मी ना लसूण कधीही बारीक चिरून घेते ती पोटात जाण्यासाठी. हे जे ठेचते ना ते फ्राय करण्यासाठी आणि क्रिस्पी होण्यासाठी.
मी भरपूर कांदा घेतला, मी पण फर्स्ट टाइमच करते, मी पण काही एवढी हे नाही आहे. सो आज मूड आला, कारण की आज फ्रायडे आहे, सो हे करायचा मूड आला म्हणून मी आता करते. टोमॅटो.
सो तेलामध्ये कांदा एकदम तुम्ही बघितलं असेल एकदम क्रिस्पी होईपर्यंत, ब्राउनिश होईपर्यंत फ्राय करून घेतला. त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकला, कढीपत्ता नाही टाकला, सॉरी कढीपत्ता नाही टाकायचा आहे, कारण की आपण जर दाताखाली कढीपत्ता आला तर आपण चव वेगळी होऊन जाते. त्याच्यामुळे टोमॅटो, मिरची, लसूण, कांदा, हिंग, थोडं थोडंसं जिरं आणि आप-, सर्व तेलावरती परतून घ्या आणि सर्व मसाले टाकूया आपण आता. ह्याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला पण टाकणार आहे. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यामुळे टेस्ट खूप भन्नाट होऊन जाते. हळद टाकली आहे, हळद टाकते, नंतर गरम मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट, मालवणी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि जो सिक्रेट मसाला आहे तो आहे चिकन मसाला. हो, मी ह्याच्यामध्ये प्रॉन्स कधीही नेहमी मी प्रॉन्स करत असते, जेव्हा कधी प्रॉन्स माझ्या घरी आणतात तेव्हा मी नेहमी त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकतेच टाकते. खूप भन्नाट, अ, त्याच्यामध्ये टेस्ट येते, तुम्ही पण ट्राय करा नक्की. आणि हे सर्व आता तेलावरती परतवून घ्या. तर आता मस्त टोमॅटो पण एकदम स्मॅश होतोय. आपण जे कट केलेले प्रॉन्स आहे त्याच्यामध्ये टाकूयात आणि ते पण सर्व मसाला मसाला त्या प्रॉन्सला लागलं पाहिजे अशा प्रकारे एकदम बारीक चिरून घेतलेत मी सर्व ते मसाले, अ, टोमॅटो वगैरे एकदम मसाला लावून घ्या त्याला प्रॉन्सला. आणि चवीप्रमाणे मीठ टाकूयात आणि थोडीशी कोथिंबीर आणि आपली ही प्रॉन्सची भाजी रेडी आहे. आणि तुम्ही ऐकलत ना, म्हणजे करून बघितलत ना तर खूपच भन्नाट झाली होती रेसिपी. थोडे एक दोन मिनिटांसाठी प्रॉन्स शिजण्यासाठी, अ, त्याच्यावरती ताट प्लेट ठेवून त्याच्यात थोडंसं पाणी ठेवा, फक्त काही मिनिटांसाठी, लगेच काढा, कारण की आपण फ्राय करताना आपण प्रॉन्स त्याच्यामध्ये पण फ्राय होणार आहे, त्याच्यामुळे लगेच काढूयात. आणि थोडं त्याच्यामध्ये पाणी पडलं.
आणि अजून एक एकदम भन्नाट चव येण्यासाठी ना थोडंसं त्याच्यावरती लिंबू पिळा आणि मिक्स करा. खूप छान, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. मला पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगाल की हा बाबा अशी रेसिपी केल्यामुळे खूपच भन्नाट झाली होती. सो आता हे जे दोन तीन बोंबील होते आणि अक्षितसाठी जे प्रॉन्स साईडला काढून ठेवले होते एकदम बिग बिग, ते मस्त फ्राय करून घेऊयात आता तेलावरती. ते फ्राय होईपर्यंत आपण भरलेलं बोंबीलची पुढे काय करणार आहे, ती भाजी त्याच्यामध्ये कशी भरणार आहे ते मी तुम्हाला सांगते.
बोंबील माझ्या तव्याला इग्नोर करा. तर हे होत आहेत तोपर्यंत आपण ह्याची तयारी करूया.
आता ही रेसिपी बघा. आता बोंबील मी चार बोंबील घेतले आहेत, त्याच्यामध्ये ना नॉर्मल आपण जसे पाटाखाली ठेवले तसेच ते उचलले नाही, ते या प्लेटवर ठेवलेत. आणि आपण जे आता भाजी करून घेतलेली प्रॉन्स आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती अशा प्रकारे ठेवा की आपल्याला ते बोंबीलना फोल्ड करता आले पाहिजेत.
आणि ना टूथपिकच्या साहाय्याने ना ते होल्ड करून ठेवा, जेणेकरून ते ना म्हणजे त्यातून निघणार नाही आणि बोंबील फोल्ड होणार नाही. ते टूथपिक टाकून ठेवलं ना आणि फक्त फ्राय करताना ते काढून टाका. वन साईड शिजल्या फ्राय झाले ना की ते टूथपिक काढून टाका. प्रॉपर सर्व आपोआप ते शिजलं जाईल. त्याच्यातून जो खिमा आपण भरलेला बोंबीलमध्ये तो निघणार नाही की काही नाही. बघा अशा प्रकारे सर्व मी आता अशा प्रकारे करून घेते आणि तोपर्यंत बोंबील प्रॉन्स माझे फ्राय होत आहेत. ते फ्राय झाले की आपण हे फ्राय करून घेऊयात.
दोन्ही फ्राय करायचं आहे. सक्सेसफुल झालं तरी पण चांगलं, नाही झालं तरी पण चांगलं. त्याने माझी भाजी आहे ना खूप छान टेस्टी झाली. टेस्टी झाली.
बघा आता एका साईडनेच मस्त फ्राय झाले. आता नेक्स्ट दुसरी साईड मी आता पलटते तो आणि ते पलटून झाल्यावरती ना ते आपण जे टूथपिक टाकले होते ना ते आता हळूहळू काढून टाका आणि मस्त एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्या. एकदम बाहेरून एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करा आणि एकदम आतमध्ये एकदम मऊ मऊ भाजी आपली रेडी होऊन जाईल. बघा इझिली ते निघतात टूथपिक, पण सांभाळून काढा.
खूप भन्नाट खूप भन्नाट झाली होती रेसिपी, एकदम क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम मऊ. तुम्ही पण नक्की ट्राय करा. फक्त त्याच्यामध्ये चिकन मसाला टाका आणि लिंबू पिळा, कारण की एकदम आंबट तिखट खूप छान चव येईल त्याला. सो अशा प्रकारे माझी ही रेसिपी रेडी आहे. आता आम्ही फटाफट जेवून घेतो आणि अक्षितला पण प्रॉन्स खूप आवडतात. सो त्याला प्रॉन्स भेटले की प्रॉन्स मिळाले ना की त्याला भात बीत काही नको, फक्त प्रॉन्स पाहिजे असतात, पापलेट पाहिजे असतं, फक्त फिश पाहिजे असतात. त्याला फिश पाहिजे, फिश असेल त्या दिवशी त्याला फक्त फिश पाहिजे असतात. आता तो थोडे थोडे बोंबील पण खायला लागलाय. माझे आता फिश सर्व फिश रेडी आहेत. सो आम्ही आता फटाफट जेवून घेतो.
काय बोलतोय?
आज मी पेन्सिलने अभ्यास करणार आहे.
अभ्यास करणार आहे? ओके. अजून तू आज काय जेवला?
प्रॉन्स.
प्रॉन्स. सो तुम्हाला प्रॉन्स बोंबील फ्रायची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया अशाच इंटरेस्टिंग रेसिपीज, ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या. जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काय करा बाबू? मोठ्याने बोल.
ताई.
सरप्राईज करा.
बाय.
बाय.